Hello, good morning. तर आज आम्ही निघालेलो काकांच्या मुलीची एंगेजमेंट होती तिकडे जायला. तर बघू शकता तुम्ही इकडचं क्लायमेट. मला ब्लॉग स्टार्टिंगपासून घेता नाही आला, तर मी ट्रेनमधून स्टार्ट केला होता.
हॅलो, तर आपण पोचलोय बोईसर स्टेशनला. हे बोईसर स्टेशन आहे इकडे. आता आपण रिक्षा पकडू इकडून. बघू पुढे पुढे कसं होत आहे ते. आता आपण इकडून रिक्षा पकडणार आहोत. बोईसर स्टेशन आहे. आता आपण निघालो रिक्षामधून.
हा हा हा, तेच चाललं. होय होय. हा हा हा, इलं. हा हा हा, चाललास? हा हा.
आपल्याला विनोद काका भेटलेले आहेत.
हा, चल, पोरगी माझी भेटली.
सो आपण इकडे पोचलेलो आहे कॉम्प्लेक्सला, काकांच्या इकडे. आता बघू, घरी एंगेजमेंट आहे, तर मी त्याचं जसं भेटतील तसे व्हिडिओज बनवेन. बघू काय काय होतंय पुढे पुढे. छान एरिया आहे, पूर्ण गाव टाईप आहे इकडे सगळं. इकडे पण बिल्डिंगचं काम चालू आहे. छान आहे सोसायटी, शांतता आहे, झाडं वगैरे छान आहेत, गावासारखं फील येतं एकदम. इकडे आपली दोन माणसं दिसत आहेत बसलेली. वेदिका आहे, आराध्या. आराध्या, काय खातास?
स्ट्रॉबेरीची जेली.
हाय कर. सो आता आपण बिल्डिंगमध्ये एंट्री करणार आहोत, बघू शकता. सो पोचलेलो आहे आपण, बघू.
ही काकांची रूम आहे. घरी गेल्यानंतर सगळे पाहुणे मंडळी भेटले. बरेच जण आधीच येऊन राहिलेले.
शूटिंग नको करू.
<laughs> बऱ्यात काय काकी, बऱ्यात काय? आज आपण आलो आहोत बोईसरला माझ्या काकांच्या घरी. काकांच्या मुलीची एंगेजमेंट आहे म्हणून आपण आलो आहे. तर संध्याकाळी 4 वाजता एंगेजमेंट आहे. तर आपण बघू आजचं काय प्रोग्राम होतोय, कसं कसं सगळं होतंय ते मी दाखवेनच तुम्हाला पुढे पुढे. तर भेटू. आता मी फरसाण खात आहे, बघू शकताय. बघू पुढे पुढे काय काय होत आहेत रिच्युअल्स. कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओला. आमच्या घरी 4 पर्शियन आहेत. हे 3 इथे ठेवले आहेत गॅलरीमध्ये, खूप मस्ती करतात म्हणून. आता ते पेडिग्री खात आहेत.
ओके.
जिमी.
ए गुंड्या.
Persian cat.
Okay ना? चेक.
हा.
ओके.
मंडप घातलाय आणि सेरेमनीसाठी तयारी, प्रिपरेशन चालू आहे. बघू आता पुढे पुढे कसं होतंय. तयारी तर सगळी चालू आहे. नवरी अजून बांगड्या भरून आली नाहीये, ती आली की आपण दाखवू तिला. इकडे जेवणाची तयारी चालू आहे. दुपारचं जेवण, सगळे जेवायला बसले. इकडे सगळे तयारी करत होते डेकोरेशनचं. नवरी सुद्धा मदत करत होती, बघू शकता तुम्ही. सो आपण रेडी झालो आहेत. आता ती 4 वाजता साखरपुडा सुरू होईल. बघू सगळे येतील तेव्हा दाखवू पुढचे क्लिप्स. कशी वाटते मी नक्की सांगा. इकडे खूप मोठा असा स्वामींचा फोटो होता. माझा थोडा आवाज चेंज झाला असेल सर्दीमुळे. डेकोरेशन बघू शकता तुम्ही, साधं सिंपल केलं. इकडे गोंड्याची रांगोळी घातली आहे दरवाजासमोर.
कुठे गेले चहा प्यायला? काय माहिती. ए हाय अजून.
इकडे एक एक पाहुणे येत होते, एंट्रा होत होते एक एकाच्या. बघू शकता पुढचा प्रोग्राम.
या नमस्कार. या.
तिकडनं.
सो पाहुण्यांची एंट्री झालेली आहे. नवरदेव सुद्धा आलेले आहेत. पाहुण्यांची एंट्री झाल्यानंतर इकडे साखरपुड्याचे विडे काढायला बसले होते, जे की नवरीकडून पहिले काढले जातात ते विडे काढत होते. पुन्हा आता इकडे विडे काढत होता. बघू पुढे पुढे कसं होतंय ते. विडे काढून झाल्यानंतर गाराण्याला सुरुवात झाली होती. मग भटजी काकांनी गाराणं घातलं.
काय?
हे कुलस्वामिनी कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता, देवता, ते कार्य निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी कुलस्वामिनी कुलदेवता, आपले ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता, जागेवाल देवता तुमच्या चरणाशी प्रार्थना करतो. बोला श्री कुलस्वामिनी कुलदेवते की जय, ग्रामदेवते की जय, वास्तू.
इकडे नंतर पाहुण्यांची ओळख करण्यात आली.
मी श्रीधर मोरे.
एकमेकाची ओळख करून घेतली गेली आणि कार्यक्रमाला सुरुवात झाली अशा प्रकारे.
आणि आज साखरपुडा योजलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्व माझे भावकी, पाहुणे वगैरे सर्व आलेले आहेत.
पाहुण्यांची ओळख झाल्यानंतर इकडे मामांनी नवरीला घेऊन आलेत. नंतर नवरीची ओळख पटवून दिली, कारण गावकरी होते. मग नवऱ्याची ओळख पटवून दिली. अशा प्रकारे बोलणी झाली थोडीफार. जे गावकऱ्यांना माहीत नव्हतं त्या गावकऱ्यांना ओळख करून देण्यात आली. मुलीकडचे विडे काढून झाल्यानंतर मुलाकडच्यांनी विडे काढायला घेतलेत त्यांच्या देवाला वगैरे स्मरून. तर अशा प्रकारे विडे काढलेत. त्याच्यानंतर मग त्यांची गाराणी होती. बघू शकताय तुम्ही, विडे काढून झालेत. त्याची पूजा झाली की नंतर मग गाराणी घातलीत त्यांच्या इकडच्यांनी. तर अशा प्रकारे सगळे विधी चालू होते.
मुलगा अविनाश मोरे यांचा आज साखरपुडाचा कार्यक्रम योजला. इथे हा नडगिवाचे पाटील मंडळी आलेली आहेत आणि साक्षी विडे काढलेले आहेत, ते आपले मान्य करून घे आणि संभाळ सर्वेशी केल्या करतो धंद्यावर.
साखरपुडा आहे, त्यानिमित्त तुम्हाला मान म्हणून साक्षी म्हणून पानाची विडी स्वीकार करा. आणि हे गंगोत्री गांगेश्वर महाराजांचे जे पानाची विडी साक्षी काढलं ते मान्य करून घ्या आणि
नंतर इकडे नवरीची ओटी भरायला गेली. सासरकडून जी साडी आणलेली साखरपुड्याची ती भरायला घेतली ओटी. बघू.
शकताय, 5 जणींनी ओटी भरली आहे त्यांच्या इकडच्या.
तुमच्या आई.
त्यानंतर इकडे भटजी काकांनी दुसरी विधी करायला घेतली, ज्यामध्ये मुलीचे आई वडील आणि मुलाचे आई वडील या दोघांकडून पूजा करून घेतली. बघू शकताय तुम्ही.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविकराय नमः, वामनाय नमः, प्राणायाने विनियोगा. ओम भू ओम भुवाम स्वाम जपाम जनाम सत्यम ओम तत्सवितरणे भर्गो ईश विनायकं गुरुवान ब्रह्मा विष्णू महेश्वर सरस्वती कार्यार्थ अभिसिद्धार्थ सिद्धार्थे. हातामध्ये पाणी धरून ठेवा. तुम्ही हात धरा, याला हात धरा. गंगा माता देवताय नमः, तुलसीपत्रम समर्पयामि. तांब्याला चारी साईडला गंध लावायचा. दक्षिण चारी साईडला लावा. ओम ऋग्वेदाय नमः, यजुर्वेदाय नमः, सामवेदाय नमः. आणि पवित्र करून घ्या. ओम पवित्र पवित्र वा सर्वांग वस्त्रांग पूजा पोक्षणार्थ ब्रह्मज्ञात्मभक्त पूजा द्रव्याने समरोग क्षेत्र ठेवून द्यायचं. चम्मच वास्तुदेवताय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमी नमस्कार. सूर्याला बघून नमस्कार करायचा. भास्कराय विघ्नाय महादिकराय धीमहि तन्नो आदित्य मोरया. सुपारी बघा मध्ये टमाटर तुम्ही पण घ्या, मधली सुपारी ठेवायची बाजूच्या दोन्ही सुपारी घ्या. सिद्धी सिद्धी ठीक आहे. तुम्ही दोन्ही साईडला दोन ठेवा. ओम जपा ओम जना ओम सत्यम ओम ओम भू ओम भुवाम स्वाम जपा ओम जना ओम सत्यम ओम तत्सविताने भर्गो देवस्तिमयी दिय यन्न प्रचोदयात्. हात काढून घ्यायचा, उजव्या खांद्याला लावायचा, वामबाहू डाव्या खांद्याला लावायचा, संधी बाहू हृदयाला लावायचा, वरती कपाळाला लावायचा. फोटो घ्यायचा तुम्हाला.
इकडे बघा बाबा, तुम्ही पण बघा.
यावधी रंगा जाने भास्कर लोक बाला जीव शंभू उजव्या खांद्याला लावायचा, वामबाहू डाव्या खांद्याला लावायचा, संधी बाहू हृदयाला लावायचा, हृदय नमः वरती कपाळाला लावा, वरती पकडा. आशीर्वाद.
इकडे नवरीची एंट्री झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता पुढे एंगेजमेंटची सगळी प्रोसेस चालू होईल. तर नवरा मुलगा बसला होता, आता नवरी मुलीला बसवलं जाईल. मग त्यांच्या ज्या काही विधी असतील त्या केल्या जातील आणि पुढे मग एकमेकाला अंगठी घालणे हा प्रोग्राम चालू होईल.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, कृष्णाय योग्याय नमः, वामनाय नमः, श्रीवत्साय नमः, मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण संतते देवतारा
मम्मी.
अंगठी घालून होऊ दे मग.
आता इकडे रिंग सेरेमनी चालू होईल. बघू शकता, पहिल्यांदा फोटो काढून घेतला पूर्ण फॅमिलीचा व नातेवाईकांचा. त्यानंतर रिंग घालण्यात आली. नवऱ्याने पहिली रिंग घातली, मग नवरीने घातली.
इकडे बघा ताई, इकडे बघा. हा, इकडे बघा. बघा, नाही.
सगळा कार्यक्रम आटपल्यानंतर आम्ही मंडपात गेलो. मंडपामध्ये अशा प्रकारे चांगली रांगोळी काढली होती आणि डेकोरेशन केलेलं छोटंसं असं, जे की फोटो काढण्यासाठी केलेलं. बघू शकताय तुम्ही. दुसऱ्या बाजूला जेवणाची तयारी चालू होती.
तो आता आम्ही निघालोय बोईसर स्टेशनला पोचू.
पाहुणे मंडळी जेवायला बसले आणि जेवण वगैरे फोटो काढून आम्ही निघालो.
Back to home. बघू शकताय रात्रीचं क्लायमेट इकडचं. सकाळी थोडं गाव टाईप वाटत होतं, पण आता थोडं वाटतंय सिटीमध्ये आलेल्यासारखं. आता आम्ही उतरलोय स्टेशनला, आता जाणार आहोत घरी. बघू ट्रेन कितीची भेटते ते. आता आपण चाललोय सगळे, बोईसर स्टेशनला पोचलोय. बघू पुढे अजून. आली आहे ट्रेन, चाललोय आम्ही. आता आम्ही पोचलोय विरार स्टेशनला, बॅक टू होम. आता आम्ही जातोय घरी. मी ब्लॉग इथेच एंड करणार आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.